हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त शिरूर येथे खिदमत फाउंडेशन यांच्या वतीने मोफत महाआरोग्य मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले असल्याची माहिती खिदमत फाउंडेशनचे अध्यक्ष हाजी आसिफ शेख यांनी दिली. शनिवार दिनांक एकवीस रोजी सकाळी दहा वाजता शिरूर नगर परिषद मंगल कार्यालयामध्ये या शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या शिबिराचे उद्घाटन प्रसिद्ध उद्योगपती प्रकाश धारीवाल यांच्या हस्ते होणार असून या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमदार अशोक पवार हे उपस्थित राहणार आहेत. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन खिदमत फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले. यावेळी फाउंडेशनचे उपाध्यक्ष हाजी फारुख बागवान, हाजी फिरोज बागवान, हाजी मुस्ताक शेख, हाजी आबिद शेख उपस्थित होते.
जय हिंद मित्रांनो, ज्या संपूर्ण जगाला शांतीचा आणि एकात्मतेचा संदेश देणारे मोहम्मद पैगंबर जयंती निमित्त मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर व अ, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर खिदमत फाउंडेशनने आयोजित केलेलं आहे. या खिदमत फाउंडेशनच्या आरोग्य शिबिराची ठळक वैशिष्ट्य म्हणजे अ, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, डोळ्यांचे आजार तसेच तपासणी, E C G, blood pressure आणि शुगर चेकअप, हाडांचे आजार तसेच बालरुग्ण तज्ज्ञांच्याकडून बालरुग्णांची तपासणी व इतर आजारांवर व्यवस्थित अशी निवारण केलं जाईल. या आरोग्य शिबिराचे उद्घाटक माननीय प्रकाशभाऊ रसिकलालजी दाडेवाल यांच्या हस्ते आहे आणि अध्यक्ष माननीय अशोकबापू पवार, आमदार शिरूर हवेली यांच्या अध्यक्षतेखाली हे फाउंडेशन, खिदमत फाउंडेशन यांच्यातर्फे हे आरोग्य शिबिर आयोजन केलेलं आहे. आरोग्य शिबिराचं ठिकाण आहे नगर परिषद मंगल कार्यालय शिरूर. दिनांक एकवीस नऊ दोन हजार चोवीस शनिवारी सकाळी दहा वाजता आरोग्य शिबिराला सुरुवात होणार आहे. या आरोग्य शिबिरामध्ये अ, आरोग्य शिबिराचं ठिकाण शिरूर नगर परिषद मंगल कार्यालय हे आहे आणि आम्हाला या शिबिरामध्ये सर्वात मोठं सहकार्य लाभलं ते आहे पुण्याचं D Y D Y Patil hospital Pimpri व डॉक्टर मनोहर डोळे, नारायणगाव डोळे फाउंडेशन्स यांचं. तर सर्व लोकांनी या आरोग्य शिबिराचं जास्तीत जास्त प्रमाणे लाभ घ्यावा ही खिदमत फाउंडेशनतर्फे मी त्यांना नम्रतेची विनंती करतो.